भावांनो बहिणी न चहा पाणी झाली का तुमची कोणा कोणाची झाली चहा पाणी आमची झाली चा पाणी आता घरातले काम झाली आता हारसूच्या पप्पाचा काय नाश्ता आज खारीचा आहे ना आता काय भाजी करायची काय नाही पावा लागन भाजीचे पण टेन्शन राहते गोळ्या औषधीनं डोळे सुजायला लागले ते हाताच्या गोळ्या घ्यायला लागले तर डोळे सुजायला लागले तर आता गोळ्या औषधी घेऊ हरसूच्या पण तसंच सुवी गोळ्या औषधी घेणं काय भाजी बनवायची वा काही काही बनवणार बनू का झाले आता मय घरातले काम ओरवणीचं ओरवण काय सांगितले ओरंगोट्या बनव तिकड बनव आता बनव थोडं आंबूल आता बनव आणि ते आपण चुला नि हे नव्हतं काय आपला तिथं त्याच्यातून कादळी धराय लागली तिथं ह्या पंचमी एक वर्ष जास्त दिवस नाही झाले आणि ते पाण्यावाले दादा पण नाही आले अजून कधी येते काय माहिती ते पाण्यावाले दादा सिलेंडरचं बटन चालूच राहिलं होतं मायाकून आता करावं लागल मग साईपाक पाणी आता घरातले काम झाले सगळे आता आता आहे सायपाक थोडासा स्वयंपाक करायचा याय ना करेल दोघायला दो पण भाय्याने केल्या पोह्याचा नाश्ता आणि याच्या पप्पाची काय इच्छा नव्हती पोहे खायला खारी खाल्ली त्यानं मी खाल्लेत बिस्किट आता नाही म्हणायला लागलेत ते आता करावं म्हणजे हारसुल करायच्यात वरण गोट्या आणि याच्या पप्पाला काय बनवावं लागन तर तेव्हा खातोय तिखट तर तिखट बनवणं लागण आता आता काय एवढं काम नाही राहिले सर्व कामं झाले आता काय एवढ्या लवकर नाही उठायला लागले मी सात वाजता उठते आता आता लेकरायला सुट्ट्या लागल्यात ले तर ते एवढं टेन्शन नाही राहिलं आणि याचे पप्पा दोन तीन दिवसापासून काय कामाला गेले नाही त्याची तब्येत बिगलेली होती तर आता आहे त्याच्यामुळं मग मी पण काय उठले नाही म्हणलं जाऊ दे आता आणि नाश्ता पाणी काय ते खारीच खायला लागलेत नाही म्हणते त्याला काही खाऊ वाटाना त्याच्यामुळं मग काय आता एवढं लवकर उठायचं टेन्शन नाही आणि उशिराच उठायला लागले सात वाजलेच होते आज पण मला आणि हारसू भाई याचा काय तो पण आता उशिराच उठतोय त्याला काही शाळेत जायचं टेन्शन नाही त्याच्यामुळं मग आता सगळेच उशिरा उठायला लागले आणि हारसूचे पप्पा तर आठ वाजता उठले कामं झाले तर उशिरा उठून मग कामं झाले सगळे म्हणजे पटकपटक कामं आवरून घेतलेत कपडे गिपडे वाळू घातलेत आता काय एवढे कामं नाही राहिले आणि लाईट गेली आता इकडं काल पण तसंच झालं तर लाईटच चालली घडी घडी आता अंधार वाटायला लागला घडी घडी लाईटच चालली रात्री पण लाईट गेली काल पण लाईट गेली आणि आता पण लाईटच गेली नाही ऊन ऊन आहेच म्हणा बाल्कनीत बसली मी आता म्हणलं चला थोडा बालकनीतला थोडासा काराव हारसाच्या पप्पाला फोन आलाय त्याच्यामुळं मग मी बाहेर आले आणि आता सुरतलं पण गरमीच व्हायला लागली इकडं पण अशी पण गरमीच राहते गरमट वातावरण आहे सुरतलं पण इकडं तर काही गर्मीच राहते अशी पण गरमीच राहते ह्या वर्षी होती मला थंडी आता झाली गरमी सुरू इकडं कंपन्या येतलंय त्याच्यामुळं लाइट गेली आता आता तर लईच लाईट चालली काय माहिती काय एवढी लाईट चालली तर घडी घडी लाईट चालली नाही काल लाईट गेली ती तर काल पण लय गरमी वाजा आणि इकडं मेन सिटी तर तिकडं नाही लाईट जात पण इकडं लईच जाती घरी घरी गरमट वातावरण असलं तर मजा पण येत नाही लाईट गेल्यावर तर कशीच मजा येत नाही खबूतर येत राहते कपड्यावर बसते चालूच राहते ते येणं आता काय एवढं टेन्शन नाही लवकर कपडे धुवायचं आता ऊन ये कडक तर कपडे वाळून जाते हिवाळ्यात आणि पावसाळ्यातच कपडे वाळत नाही जागा नसते शिटीनं वाळू घालायला त्याच्यामुळं आता कपडे तर वाळतातच एवढं काय ताण नाही कपड्याचं आता आता बालकनीत बसते मी तर इथं पण ऊले ऊन येल्कनीत बाटल्यावाला ते शिलेंडरची गाडी आली म्हणून एवढं खडधडधा आवाज यायला लागलाय आज काय एवढे गाणे चालू नाही म्हणायचं मग बसले शांततीनं बाल्कनीत आता स्वयंपाकाची तयारीच करायची आता एवढं काय आपल्याला येळ पण नाही आता स्वयंपाकाची तयारी घेते मी आवरून आता याच्या पप्पाला काय आलं भाजी बनवावं लागेल भयाला खायच्यात वरण गोट्या तर ता आता डाळ टाकते आणि मी घेते आता आवरून लेकराला लवकर भराव लागतात मग त्याच्यामुळं लवकरच आवरून घ्यावं लागते दोन तीन दिवसापासून लय उजवा हात दुखा जाय मग आज बरं आहे आता दवाखाना केला आहे चालूच राहतं ते हात दुखणं फोन धरू धरू जास्त हात दुखतो हे पण हात हे पण हात सुजेलच आहे सांदे पण दुखायला लागलेत काय माहिती काम दुखतात तर हरसूचे पप्पा घरी असलेत फोनावर फोन चालूच राहतात त्या त्याच्या मम्मी बालकणी दाद येतात लयला कामा इकडं आता ओळखीचे सगळे लहानपणापासून इकडंच येते तर मग चालू घरच्या सारखेच फोन चालू राहते आता म्हणलं चला आपण हेडो काढाव म्हणलं आता हेडो काढायला पण लय उशीर व्हायला लागलाय म्हणले अकरा सुट्ट्या असल्या तर मग आपण पण शांततीनं उठतो रात्रीच्या टायमाला काढा म्हणलं ना हारसूचे पप्पा बिमार आहेत तर त्याच्यामुळं मग एवढं काय मन लागा नाही हेडो काढायला म्हणून हेडो काढायला एवढा उशीर व्हायला लागला आहे मला नाहीतर मी काळजी ना लवकरच टाकायचे पण आता ते बिमार आहेत म्हणून मला हेडो काढायचा आहे ना मेन माणूस घरातलं बिमार असलं तर करमत नाही काय नाही लई बिमारी आहेत ते त्याच्यामुळं एवढं मला मन नाही लागू राहिलं हेडो काढायला म्हणून मला उशीर व्हायला काल काल्याचे पप्पा दवाखान्यात गेले म्हणून काय सांगते डॉक्टर काय नाही तवरक मग धडळ पण काढायचं मन नव्हतं घरातले कामं पण करू नव्हते आठू लागले काही मन नव्हतं लागू लागलं श्वास घ्यायला हे त्यायला तकलीफ होऊ लागली म्हणजे ल बिमारी होती किती मग वज्याचं काम आहे मग मन चितू लागलं का वजाच्या कामान झालं यायला काय आणि बिमार होते मग त्याच्यामुळं आता त्यायला का कालपासून बरं तर मला पण थोडस लागलं आहे आता गोळ्या औषधी घेऊन द्यायला त्याला त्याच्यामुळं नाही तर मला वाटायचं काय सांगतात आता सोनोग्राफी केली तर काय नाही राहिलं असं वाटायचं काय सांगतात काय सांगतात मग याच्या पप्पाची पण इच्छा होती सोनोग्राफी करायची मग सोनोग्राफी केली तर ते काहीच नाही आलं त्याच्यामुळं मग मला आज थोडा आला आहे हेडो काढायला म्हणजे श्वास घ्यायला तकलीफ होऊ लागली तर मग त्याला पण टेन्शन येऊ लागलं मला ला पण नाही टेन्शन येऊ लागलं पण आता काय टेन्शन नाही आता आता त्याला कालपासून थोडं बरं वाटलंय आणि हेडो कसा वाटतोय तर नक्कीच सांगा भावा अन्नो बहिणी कमेंटमध्ये आणि मग मला असं वाटायचं काय सांगतात डॉक्टर काय नाही काय नाही आणि आपल्या गावाकडचे डॉक्टर हुशारी शिटीतले डॉक्टर नुसते पैसे खाणारे असते त्याच्यामुळं मग मला वाटायचं काय सांगतात काय सांगतात काय सांगतात मग काल मला दोन वाजले गडो टाकायला का म्हणतो दवा नाही पाहिजे घरात हे बिमार असल्यावर तर लगेच करमत नाही मेन माणूस घरातलं बिमार असल्या असं झालं एक तर एक मय हात सु लागलाय उजवा कबूतर उडतच राहते तिकडं येतच राहते मला वाटू लागलं काय सांगते बापा दवाखान्यात काय नाही मला कालं असं नव्हतं वाटत काढावं का काय नाही मग इच्छाच नव्हती हिळो काढायला काय काढावं काय काढावं असं झालं मग म्हणलं टेन्शन आलतं म्हणलं काय सांगते काय सांगते काय सांगते त्याच्यामुळं आता गळून आला तर मी मीठोलाय हो फोन खाली मग जवा त्या म्हणे ते आता म्हणा आता गोळ्या औषधी घेतल्यात आता पहिल्या पण त्या साडेचार हजाराचे दवाखान्यात त्याला खर्च आलता म्हणून तो पण एकळा दुसरा एक दवाखाने बदलायचं काम काय आरामच नव्हता पडू लागला आता त्या कालपासून आराम पडला तर चला म्हणलं आता आपण हेडो का तरी पण साडे अकराच्या पुढं टाइम झालाय आता बाय भावांना वहिणींना भेटते उद्याच्या हेडोमध्ये